नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आम्ही संगमनेरकर यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर मित्रांनो, खरीप हंगाम 2024चा जो अग्रिमचा 25% पीक विमा आहे तर तो मंजूर झालेला आहे. तर तो राज्यातील 34 जिल्ह्यांमध्ये मंजूर झालेला आहे. तर मग तो कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये मंजूर झालेला आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळे हे 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहेत याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर तो कोणत्या पिकांसाठी मिळणार आहे आणि हेक्टरी किती मिळणार आहे, म्हणजे कोणत्या पिकांसाठी मंजूर झालेला आहे आणि हेक्टरी किती मंजूर झालेला आहे, प्रत्येकी शेतकरी बांधवांना हेक्टरी किती अनुदान मिळणार आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा होणार आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. नंतर शेतकरी मित्रांनो, आता ही 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना जो अग्रिमचा 25% पीक विमा मंजूर झालेला आहे तर त्यापैकी आज 11 जिल्ह्यांची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. ते 11 जिल्हे कोणते आहेत, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधवांना किती महसूल मंडळ यासाठी पात्र ठरवलेले आहेत आणि त्यांना कोणत्या पिकासाठी हेक्टरी किती अनुदान मिळणार आहे हे सविस्तर जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर ते 11 जिल्हे कोणते आहेत ते जाणून घेऊया. त्यामध्ये जालना आहे, परभणी आहे, नांदेड आहे, हिंगोली, लातूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड, यवतमाळ, अमरावती आणि अकोला ही जी काही 11 जिल्हे आहेत तर या 11 जिल्ह्यातील किती महसूल मंडळे पात्र आहेत, कोणत्या पिकासाठी पीक विमा मिळणार आहे आणि हेक्टरी किती मिळणार आहे हेही जाणून घेऊया. मित्रांनो, आता पहिला जिल्हा जो आहे तो म्हणजे जालना. जालना जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर जालना जिल्ह्यामध्ये एकूण 42 महसूल मंडळे हे सरसकट पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे. म्हणजे संपूर्ण 42 तालुके जे आहे, 42 महसूल मंडळे जे आहेत तर ते सरसकट पीक विम्यासाठी पात्र ठरलेले असून सोयाबीन आणि कापूस या दोन्ही पिकांसाठी जालना जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पीक विमा हा मिळणार आहे. त्यानंतर परभणी जिल्हा. आता परभणी जिल्ह्याचा जर विचार केला तर परभणी जिल्ह्यामध्ये एकूण 50 महसूल मंडळे हे सरसकट पात्र आहेत आणि जी उर्वरित महसूल मंडळे आहेत तर त्या उर्वरित महसूल मंडळांना परभणी जिल्ह्यातील उर्वरित महसूल मंडळांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आता नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर नांदेड जिल्ह्यामध्ये 16 तालुक्यातील 93 महसूल मंडळे हे 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहेत आणि त्यापैकी त्यांना सोयाबीन आणि कापूस या दोन्ही, सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल आणि ज्वारी असेल या सर्व पिकांसाठी नांदेड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना 25% अग्रिमचा पीक विमा जो आहे तर तो मंजूर करण्यात आलेला आहे.
मित्रांनो, आता यानंतर चौथा जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली. हिंगोली जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये 5 तालुक्यांमध्ये एकूण 30 महसूल मंडळ हे पात्र ठरलेले असून सोयाबीन आणि कापूस या दोन्ही पिकांसाठी हिंगोली जिल्ह्यातील 5 तालुक्यातील 30 महसूल मंडळे हे 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत आणि त्यांच्या खात्यावरती लवकरात लवकर हा 25% अग्रिमचा पीक विमा जो आहे तर तो जमा देखील होणार आहे. मित्रांनो, यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे लातूर जिल्हा. आता लातूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर लातूर जिल्ह्यामध्ये 60 महसूल मंडळे जी आहेत तर ती सरसकट पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेली आहेत आणि यासाठी कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, मूग असेल, ज्वारी असेल, ही सर्व पिकांसाठी 25% अग्रिमचा जो पीक विमा आहे तर तो मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये एकूण 78 महसूल मंडळे अशी आहेत की त्या 78 महसूल मंडळांना 25% अग्रिमचा पीक विमा जो आहे तर तो मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, आता धाराशिव जिल्हा, धाराशिव जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर धाराशिव जिल्ह्यामध्ये काही महसूल मंडळे हे 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहे तर काही महसूल मंडळ हे 25% अग्रिमच्या पीक विम्यातून वगळण्यात आलेले आहेत. त्यानंतर बीड जिल्हा, आता बीड जिल्ह्यामध्ये एकूण 87 महसूल मंडळ हे 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्यानंतर यवतमाळ जिल्हा. मित्रांनो, आता यवतमाळ जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकूण 20 ते 25 महसूल मंडळे अशी आहेत की ती 25 खरीप पीक विमा 2024च्या अग्रिमच्या 25% पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे आणि जी काही उर्वरित महसूल मंडळे आहेत तर त्या उर्वरित महसूल मंडळांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा मिळणार आहे. त्यानंतर अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर अमरावती जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा शेतकरी बांधवांना त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे किंवा तो मंजूरही झालेला आहे. त्यानंतर अकोला जिल्हा. आता अकोला जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर मित्रांनो, अकोला जिल्ह्यामध्ये एकूण 52 महसूल मंडळे अशी आहेत की ते खरीप पीक विमा 2024च्या अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे आणि अकोला जिल्ह्यातील 52 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांना लवकरात लवकर अग्रिमचा जो पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे तर त्याचं वाटपही लवकरात लवकर होणार आहे. मित्रांनो, आता आपण जर ही जी काही 11 जिल्हे पाहिलेले आहेत या 11 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तशी 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना खरीप पीक विमा 2024चा जो 25% अग्रिमचा पीक विमा आहे तर तो मंजूर झालेला आहे. परंतु आपण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त 11 जिल्हे जाणून घेतलेले आहे. त्यामध्ये आहे पहिला जिल्हा आहे जालना, दुसरा आहे परभणी, तिसरा आहे हिंगोली, चौथा लातूर, पाचवा छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड, यवतमाळ, अमरावती आणि अकोला ही जी काही जिल्हे आहेत तर या 11 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना हा खरीप पीक विमा 2024चा अग्रिमचा 25% जो पीक विमा आहे तर तो मंजूर झालेला आहे आणि त्याचं वाटपही लवकरात लवकर केलं जाईल.
मित्रांनो, आता ऑगस्ट आणि सप्टेंबर ही जी काही 2 महिन्यांचा कालावधी आहे तर या 2 महिन्यांच्या कालावधीमध्ये बऱ्याच भागांमध्ये अतिवृष्टी झाली आणि त्यामुळे बऱ्याच शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. आणि मित्रांनो, अतिवृष्टी असेल, नैसर्गिक आपत्ती असेल, या कारणांमुळे आपल्या शेतकरी बांधवांच्या शेतीतील पिकाचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान होतं आणि हे नुकसान भरून काढण्यासाठी सरकारकडनं त्या शेतकरी बांधवांना पीक विमा हा दिला जातो. त्याच पद्धतीने आता ज्या शेतकरी बांधवांनी आपले क्लेम केलेले होते त्या शेतकरी बांधवांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मिळणार आहे आणि ज्या शेतकरी बांधवांचे क्लेम केलेले नव्हते तर अशाही शेतकरी बांधवांना आता पीक विमा हा मंजूर झालेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला पीक विमा जर पीक विम्याचा लाभ जर घ्यायचा असेल तर आपल्याला आपला क्लेम हा कुठलाही पीक असो त्याचा क्लेम हा करावा लागतो. तसेच आता रब्बी हंगामातील जे पीक विमा आहे तर तो रब्बी हंगामातील पीक विमा क्लेम सुद्धा चालू झालेला आहे, अर्ज भरणं चालू झालेला आहे आणि अर्ज भरण्याची शेवटची तारीख सुद्धा आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर मित्रांनो, अर्ज भरण्याची तारीख आहे तोपर्यंत आपल्या सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या शेतामध्ये जी काही पिके केली असेल, आपण गहू असेल, हरभरा असेल, कुठलाही रब्बी पीक असो, त्या रब्बी पिकांचा क्लेम हा उतरवायचा आहे, म्हणजे अर्ज भरून द्यायचा आहे, जेणेकरून जर पुढे जाऊन जर आपल्या शेती पिकांचं नुकसान झालं, रब्बी पिकांचं जर नुकसान झालं तर त्याचा मोबदला म्हणून आपल्याला पीक विमा हा मिळू शकतो. परंतु त्यासाठी मित्रांनो क्लेम करणं हे खूप आवश्यक आहे. परंतु काही शेतकरी बांधव याकडे दुर्लक्ष करतात. आत्ता सध्या रब्बी पीक विम्याची अर्ज भरण्याची तारीख चालू आहे किंवा अर्ज भरण्याची प्रक्रिया चालू आहे, तरी सर्व शेतकरी बांधवांनी आपलं लक्ष देऊन आपल्या रब्बी पीक विम्याची जो अर्ज आहे तर तो भरून द्यावयाचा आहे आणि त्यासाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहे हेही आपण मागच्या व्हिडिओमध्ये सविस्तर असं जाणून घेतलेलं आहे. मित्रांनो, ती सर्व कागदपत्रे तुम्ही जमा करून आपला रब्बी पीक विमा हा अर्ज हा भरून द्यावयाचा आहे, जेणेकरून पुढे जाऊन तुम्हाला तुमचं जर शेती पिकांचं नुकसान झालं तर त्याचा पीक विमा हा मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती आजची 11 जिल्ह्याची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.